आपल्याकडे गारपीट पण झाली होती ह्या वेळेला.
हा, गारपीट मे महिन्यात गारपीट सगळ्यात जास्त मोठी, जवळजवळ नाही म्हणत लिंबू आगत, म्हणजे 5 ते 10 ग्रामची एक एक गार पडली. लिंबू साईज.
लिंबू आकाराची गारपीट म्हणजे आजपर्यंतची सगळ्यात मोठी गारपीट आपल्याकडे झाली.
हा, लिंबू आकाराची गारपीट. आमच्या जन्म झाल्यास पहिल्यांदाच मी बघितलं.
एवढी मोठी गारपीट.
पहिल्या बघितलं होता गारा, पण कसे एकदम हरभऱ्या छोट्या छोट्या, पण ही खाली पडल्यानंतर लिंबू आगत गाव होती, म्हणजे वरून किती मोठी असेल बघा.
आणि एवढा मार बसून सुद्धा साहेब ऊस एवढा डोलारात तयार आहे.
नाही, ते आपण जे डोस वापरला का नाही त्याचा मला रिझल्ट छान वाटला, कारण का तर त्या एवढं म्हणजे दुखापत होऊन सुद्धा असं नरमला आहे असं काही नाही, अजिबात.
डिम पडला असं नाही अगोदर त्या बारक्या गारा पडल्यावर सुद्धा ऊस काय व्हायचा? कमजोर व्हायचा.
आपण एकदम कमजोर आणि एकदम पान जे खराब झालेलं ती सळच होत नव्हती. वाढ जी होती ती वाढ थांबतच होती नाही.
हा, थांबत होती. बर,
मुळात वर मारा बसला की पूर्ण उसालाच मार बसत होता,
अन्नद्रव्य थांबलं गेलं.
थांबत होत
अन्नद्रव्य थांबत होतं. त्या 10 पटीने गार पडल्या.
मोठी.
हो, माझ्या द्राक्ष बागेला सुद्धा मार बसला.
आणि किती? बर,
जवळजवळ 2 काडेपासून काडी कट करावी लागली मला.
काडी ती कट करून घ्यावी लागली, द्राक्ष सुद्धा कट करून घ्यावं लागलं साहेब, मार लागला.
कटच करावी लागली, कट करून नंतर हो काडीवरच मार लागला ना बरोबर, त्यामुळे ती काडी इथून डॅमेजच झाली.
झाली.
डॅमेज झाल्यामुळे तिथं खराब झाल्यामुळे तिथनं कट करावी लागली.